मानवी साखळीचं जे नेतृत्व करतायत त्या शाळेंचंही मनापासून कौतुक आहे. हे उद्याच्या वैभवशाली भारताची सुरुवात या चिमुकल्यांच्या मनातून सुरू होणार आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही राज्यघटना आणि बारा परिशिष्टामध्ये असलेली जगातली सर्वात मोठी भारतीय लोकशाही आणि राज्यघटना, त्याचा स्वीकार आपण आज केला. आपल्या उद्देश भारत माता की
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, कि चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है.
वंदे वंदे. वा, भारत देश है मेरा. मला वाटतंय ते भारत आपल्या सर्वांचा भारत आहे आणि म्हणून आपण
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है.
निकालेंगे निकाल सावधान. पाहिलं की शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश आणि धर्मापायी प्राण घेतलं हाती. हा प्रत्येक भारतीय देशाची पवित्र माती, जुळवी आमच्या मधली नाती. एकनाद गरजतो भारता तुझा मला अभिमान. मला वाटतो तो अभिमान प्रत्येक भारतीयाला अंतकरणापासून आहे.
किसी दिलवाली ने, किसी मतवाली ने ये खत लिखा है कि हमसे पूछा है.
बारा महिने तेरा काळ मातीत खपून मोती पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा हा एकच नारा आहे, जय जवान जय किसान. आणि म्हणून अशा या सर्वांबद्दल आपल्याला आज मनापासून आदर आहे.
किसी की सांसों ने, किसी की धड़कन ने, किसी की चूड़ी ने, किसी के कंगन ने, किसी के कजरे ने, किसी के गजरे ने, महकती सुबहों ने, मचलती शामों ने, अकेली रातों ने, अधूरी बातों ने, तरसती बाहों ने, और पूछा है तरसी निगाहों ने कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये दिल सूना
तो अत्यंत प्रिय असणारा आपला तिरंगा आपल्या राज्याचे माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते या ठिकाणी फडकवला जाणार आहे. आणि याच सोहळ्यात देखण्या सोहळा करणारे सदैव आपल्यासाठी पोलीस अधीक्षक माननीय सोमयजी मुंडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अनमोलजी सागर सर, पंच्याहत्तर वर्षाच्या प्रवासाचे साक्षीदार असणारे सर्व स्वातंत्र्य सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि त्यांच्या पुढे नतमस्तक होतोय. म्हणून आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून सहर्ष मला वाटतोय तो रस्ता आपला सर्वांचा नेक आहे. आणि म्हणून गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा हा भारताचा प्रवास हा अत्यंत जगाला देदीप्यमान वाटावा.
वालों ने, हमारे यारों ने हमें ये लिखा है कि हमसे पूछा है. हमारे गांव ने, आम की छाँव ने, पुराने पीपल ने, बरसते बादल ने, खेत खलियानों ने, हरे मैदानों ने, बसंती बेलों ने, झूमती बेलों ने, लचकते झूलों ने, दहकते फूलों ने, चटकती कलियों ने, और पूछा है गांव की गलियों ने कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन गाँव सूना सूना है. संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है.
Parade commander probationary I P S अधिकारी माननीय नवदीप अग्रवाल या ठिकाणी देत आहेत. भारत माता की.
कभी एक ममता की, प्यार की गंगा की जो चिट्ठी आती है, साथ वो लाती है.
माननीय नामदार
दिन बचपन खेल वो आंगन वो साया आंचल का, वो टीका काजल का,
श्री संजयजी बनसोडे साहेब, मंत्री क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडून परेड निरीक्षण या ठिकाणी करण्यात येत आहे.
वो लोरी रातों में, वो
आपल्या सर्वांच्या अथांग प्रयत्नांच्या माध्यमातून एक वैभवशाली भारताचा प्रवास आपण पाहतोय आणि अशा या प्रवासाचे आपण आज पंच्याहत्तराव्या वर्षाचे साक्षीदार आहोत. मला वाटतं हे आपल्या सर्वांचं परमभाग्य आहे. आणि अशा या देखण्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या प्रसंगी माननीय नामदार श्री संजयजी बनसोडे साहेब हे परेड निरीक्षण या ठिकाणी करतायत. अत्यंत डोळ्याचं पारणं फेडणारा हा क्षण प्रत्येक भारतीय डोळ्यामध्ये साठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणून आपण या चिमुकल्यांच्या हातांकडे पाहिलं, आओ बच्चो तुम्हें दिखाए देश झाकी हिंदुस्तान की. मला वाटतं ती झाकी या ठिकाणी माननीय मंत्री महोदय मनापासून स्वीकार करतायत. माननीय मंत्री महोदय परेड निरीक्षणानंतर ध्वजस्तंभाकडे येत आहेत.
गुजरने वाली हवा बता मेरा
भारत माता की
जय.
अरे, विकसित भारताचा आवाज असा मोठा पाहिजे. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जहाँ रहती है
भारतीय प्रजासत्ताक दिन आज देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आजच्या या सोहळ्याला ज्यांच्यामुळं आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, हे दिवस चांगले बघायला मिळाले, ते ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, त्यांचे सर्व कुटुंबीय, जिल्ह्यातून आलेले सर्वच लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, आपल्या लातूर जिल्ह्याच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागरजी, ज्यांना राष्ट्रीय शौर्य पदक पुरस्कार मिळाले ते या जिल्ह्याचे
मैं वापस
एस पी सोमय्या मुंडेजी, आयुक्त बाबासाहेब मनोरेजी आणि जिल्ह्यातील सर्वच विभागाचे विभाग प्रमुख
वापस पीपल से, किसी के काजल से किया जो वादा
उपस्थित माजी आमदार वैजनाथजी शिंदे साहेब, माजी महापौर विक्रमजी गोजमगुंडे साहेब, अफसरजी शेख, व्यंकटरावजी बेंद्रे साहेब, प्रशांतजी पाटील, भाई नगराळे साहेब. यासाठी या आर्थिक वर्षात कुस्ती, फुटबॉल, बेसबॉल, राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा, तायकोंदो, मलखांब खेळाच्या राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. तसेच राज्य युवा महोत्सव सुद्धा.
Parade commander probationary I P S अधिकारी माननीय नवदीप अग्रवाल. एक पहाडी आवाज, एक नौजवान आणि एक बुलंद हाक त्याचं नेतृत्व करतायत माननीय नवदीप अग्रवाल साहेब. खरं तर ही परेडचे मार्गदर्शक आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमय मुंडे साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही तालीम तयार झाली ती माननीय श्री एस माननीय नवदीप अग्रवाल आणि सेकंड इन कमांडर राखीव पोलीस उपनिरीक्षक दिलीप माने.
दिल फिदा
तालामध्ये ताल मिसळावा, मिसळावा सुरामध्ये सूर, राष्ट्रभक्तीने फुलू द्या प्रत्येक माणसाचा ऊर. मला वाटतं ही चाल, ही नजर या असे ही आपल्याला ही तालीम या ठिकाणी पाहायला मिळते आहे. Parade commander Navdeep Agarwal I P S अधिकारी ते नेतृत्व करतायत.
आम्हाला मनापासून आज भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आठवण होते. दे दी हमें आजादी बिना खडंग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आंधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. मला वाटतं आम्हाला मनापासून त्यांची आठवण होते आणि म्हणून या असंख्य स्वातंत्र्यवीरांनी, समाज सुधारकांनी आणि प्रत्येक गावागावातून प्रत्येक नागरिकांचं योगदान. प्लॅटून सेकंड इन कमांडर मान्य उदीप अग्रवाल I P S अधिकारी, सेकंड इन कमांडर दिलीप माने आणि या प्लॅटूनचं नेतृत्व करतोय अमर केंद्रे, निखिल पवार, विवेकानंद चौक, गांधी चौक, प्लॅटून क्रमांक एक. या प्लॅटूनचं नेतृत्व करतोय Pankaj Nilkanthe, M I D C police उपनिरीक्षक. ही चाल, ही नजर आणि एक दिशा. प्लॅटून क्रमांक तीनचं नेतृत्व करतोय हा नौजवान पोलीस उपनिरीक्षक Sandeep Karad, M I D C police station. आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. प्लाटून क्रमांक पाचचं नेतृत्व करतायत श्रीमती प्रतिभा ठाकूर आणि श्रीमती क्रांती निर्मळ, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक. खरं तर प्रत्येक क्षेत्रात महिला आता अग्रेसर आहे. स्त्रिया फुलाहुनी नाजूक, फ्रीदासाठी झाल्या राख, त्यांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. फलटण नाईक जी डी सूर्यवंशी, गृहरक्षक दल पुरुष होमगार्ड, हे पाच जवान आम्हाला मनापासून अभिमान वाटतो. सार्जंट मेजर के ए वाघमारे, गृहरक्षक दल महिला होमगार्ड, प्लाटून क्रमांक सातचं नेतृत्व करतायत. अशाच पद्धतीच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मेरी झाशी नहीं दूंगी म्हणणाऱ्या झाशीच्या राणींचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या महिला. प्लाटून क्रमांक आठ एनसीसी राष्ट्रीय कॅडेट कोर याचं नेतृत्व करतोय विशाल गायकवाड. नन्ना, मला वाटतं कर चले हम फिदा जाने वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों म्हणत या जवानांच्या हातात उद्याचा भारत आहे.
प्लाटून क्रमांक नऊचं नेतृत्व करतोय सुमित गोरे, एनसीसी. इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता हो कल तुम के. मला वाटतंय उद्याचं नेतृत्व आहे. त्याकडे पाहिल्यानंतर, त्याची चाल पाहिल्यानंतर आम्हाला लक्षात येतं, नन्ना मुन्ना राही हो देश का मैं सिपाही हो. त्याच्या चेहऱ्यावरचा विश्वास सांगतोय उद्याचा भारत माझ्या हाती आहे. आणि म्हणून त्या नौजवान चिमुकल्यांकडे पाहिलं की आम्हाला आमचा जवान आठवतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सौरभ जुबेर, सैनिकी विद्यालय उदगीर, त्याचं नेतृत्व करतोय. हे जवाहर नवोदय विद्यालय प्लाटून क्रमांक अकरा, त्याचं नेतृत्व करतोय विश्वजित गोळेगावे. बेटी बचाओ बेटी पढाओ आम्ही म्हणत असताना खरं तर मुलींचाही सन्मान करणारा, खरं तर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी मनापासून ज्यांचं ज्यांच्या जिव्हाळ्याचं अभियान आहे, मेरे मुलींचं मेरी बेटी किंवा बेटी बचाओ बेटी पढाओ हा नारा घेऊन सदैव काम करत असतात. कुमारी पूजा शिंदे तिचं नेतृत्व करते आहे, सरस्वती विद्यालय लातूर. आणि सरस्वती विद्यालय लातूरचा पुरुष प्लाटून क्रमांक तेरा कुमार भागवत चव्हाण या ठिकाणी नेतृत्व करतोय. ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश के यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. या देशाचा अंत लागणार नाही. आणि म्हणून प्रत्येक लढणारा जवान म्हणायचा, ने मजनेसी परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळा. प्रत्येक भारतीयांचा जीव मनापासून अंतकरणापासून या देशाच्या रक्षणासाठी तडफडतोय. या मैदानाला ज्यांनी जान दिली, उत्साह, ऊर्जा, मला वाटतंय ते बँड पथक, त्याचं नेतृत्व करतायत वामनराव सुरवसे. जिथं माणसाचा शोध थांबतो तिथं प्राण्यांचा शोध सुरू होतो. आणि मान प्रत्येक भारतीयांचा विश्वास आहे ते श्वान पथक आहे, श्वान पथक. आणि हा अत्यंत प्रत्येकाला आदरानं सांगतोय. त्याचं नेतृत्व करतायत राजेंद्र कुलकर्णी. करता वज्रांचं मोलाचं योगदान आहे. बघा तो जवान सदरक्षणाय खल निग्रहणाय, सदैव रक्षणासाठी तयार आहे. विशाल आकनगिरी त्याचं नेतृत्व करतोय. ही नजर जीवा, जीवाच्या प्राणापासून लढले त्या सैनिकांसाठी माहिती सांगणारा हा चित्ररथ आहे. वडिलाची माया, माझा मुलगा जोपर्यंत त्याचं लग्न होत नाही तोपर्यंत तो माझा आहे. अरे माझी मुलगी जोपर्यंत मला मरण येत नाही तोपर्यंत ज्या लेकीसाठी झटणारा बाप आहे. आणि म्हणून लेकीचं, बापाचं आणि मुलाचं मला वाटतं नातेसंबंध सांगत खऱ्या अर्थानं विचाराची पेरणी करणारा रथ. सामाजिक वनीकरण विभागाचा हा चित्ररथ. आपण प्रत्येक लातूरकरांचं स्वप्न आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे म्हणणाऱ्या जगद्गुरु तुकोबांचं स्वप्न आम्हाला साक्षात पूर्ण करायचं. महाराष्ट्र शासन प्रत्येक आपण या मैदानावर उभा असलेल्या प्रत्येकाचं स्वप्न साकार केलं असेल तर या लाल परीनं केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे हा चित्ररथ आम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती सांगणारा चित्ररथ आहे. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य दिन, प्रत्येकाचं आरोग्य सुरक्षित राहावं म्हणून आठवणीनं माननीय कलेक्टर महोदयांनी अत्यंत बारकाईने घेऊन हे तृणधान्य महोत्सव आहे, हा तृणधान्य वर्ष आहे, म्हणून प्रत्येक नागरिकाच्या काळजीसाठीचा हा चित्ररथ आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, अरे हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून रोजगार हमीच्या महत्व सांगणारा चित्ररथ. बघा, अपंगत्वाकडून क्षमतेकडे आणि संक्रमणाकडे भारतातलं सर्वात दैदिप्यमान आणि लातूरकरांचं खऱ्या अर्थानं वैभव वाढवलेला Umang Institute of Autism and Multi Disability Research Centre Latur, भारतात नाविन्यपूर्ण ठरलेला हा प्र-, प्रकल्प आपल्याला तो सांगतोय. तुम्ही पहा, अत्यंत सोयी सुविधांनी युक्त असणारा हा चित्ररथ आहे. बघा, मोफत वैद्यकीय उपचार अत्यंत शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राज्यातील सर्व नागरिकांना लागू झालेला आहे. अरे शिर सलामत तो पगडी पचास, आपण भारतीय नागरिक म्हणत असतो, पण त्या प्रत्येक भारतीयांच्या शिरेचं लक्ष आणि शिरेची काळजी घेणारं काम तो चित्ररथ करतोय. दिव्यांगत्व चिन्हांकित कसं करायचं, इलेक्ट्रॉनिक मतदान, हा लोकशाहीचा राजा असणारा मतदार जागरूक झाला पाहिजे म्हणून मतदार जागृती करणारा हा चित्ररथ आहे. लातूर शहर महानगरपालिका अग्निशमन आणीबाणी सेवा. मित्रांनो, जीव मुठीत घेऊन तुमच्या माझ्या रक्षणासाठी काम करणार आहात.
अरे ज्यांनी नक्षलवाद्यासाठी दोन हात केले, नक्षलवाद्यांसोबत लढत लढत खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला रक्षण करण्याचं काम त्यांनी केलंय. गडचिरोली जिल्ह्यातील अजुममाड परिसरातील नक्षलवाद्यांच्या शस्त्रांचा कारखाना उद्ध्वस्त करणारा हा आपला पोलीस अधीक्षक माननीय सोमयजी मुंडे सर. खरं तर या दोन वर्षात लातूरकरांनी दोन शौर्यचक्र पाहिलेले आहेत आणि म्हणून त्यांचाही या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते सन्मान करण्यात येतो. यानंतर जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांच्या ठिकाणी शहीद जवान हवालदार श्री चव्हाण श्रीधर व्यंकटराव उम-, राहणार उमरगा, तालुका निलंगा यांच्या वारिसांचा सन्मान या ठिकाणी वीर पिता श्री व्यंकटराव पांडुरंगराव चव्हाण, वीरमाता श्रीमती संगीता व्यंकटराव चव्हाण आणि वीर पत्नी श्रीमती राधिका श्रीधर चव्हाण आणि मुलगी कुमारी आस्था श्रीधरराव चव्हाण. माननीय मंत्री महोदय आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. कृपया आपण अजून अनेक या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, कृपया आपण जागा सोडू नये. यानंतर जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी विभागाच्या वतीनं हवालदार प्रशांत शिवाजी मुळे यांना युद्धजन्य परिस्थितीमध्ये अपंगत्व आल्याने त्यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. रोख सतरा लाख रुपये आणि ताम्रपट हवालदार प्रशांत शिवाजी मुळे राहणार मुदगड, तालुका निलंगा. या ठिकाणी अत्यंत जीव धोक्यात घालून आपला ज्या माणसाने काम केलं त्यांचाही या ठिकाणी माननीय मंत्री महोदय सन्मान करतायत. यानंतर महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र लातूर यांच्या वतीनं असामान्य कामगिरी करणाऱ्या लघु उद्योग घटकांना प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी कृपया आपण सर्वांनी सहकार्य करावं. थोडं पाठीमागं सरकायचंय. आपले सांस्कृतिक अत्यंत देखणे कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सर्वांचे आहेत आणि आपल्या सर्व लातूरकरांचा खऱ्या अर्थानं अभिमान स्वाभिमान आहे. थोडं पाठीमागं सरका इथलं मी मागे घ्यायचे त्यांना.